नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कुरकुरीत असे सुरमई फ्राय कसे बनवायचे, त्याच्यावरील कोटिंग निघू नये यासाठी काय करायचं हे संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर इथे तुम्ही ही सुरमई पाहू शकता, काय छान असा रव्याचं कोटिंग याच्यावरती आलेलं आहे. अजिबात रव्याचं कोटिंग निघलेलं नाही आणि इथे तुम्ही कट करूनही पाहू शकता किती सुरेख हे सुरमई फ्राय बनला गेलेला आहे. त्याचं कोटिंग जसं आहे तसंच आहे. तर हे सुरमईवरील कोटिंग निघू नये किंवा सुरमई कुरकुरीत फ्राय कसा करायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरमईचे छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. हे मी घरीच कट केले. बाजारामधून जर तुम्ही कट करून आणला तर ते एकदम पातळ असे सुरमईचे काप आपल्याला कट करून मिळतात. तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर घालायचं आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर 2 चमचे एवढा रस होईल इतपत आपल्याला लिंबूचा रस घ्यायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण व्यवस्थित हे सर्व सुरमईला लावून घ्यायचं आहे. याच्यामुळे सुरमईची चव खूप छान येते. तर इथे सर्व सुरमईला व्यवस्थित असा मसाला लावून घेतला आहे. आता याच्यावरती फिश फ्राय मसाला आपण घालणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं आहे, एका वाटीमध्ये फिश फ्राय मसाला मी 1 चमचा काढून घेतलेला आहे. तर याच्यातील थोडा मसाला असा हे सुरमईचे जे पीस आहेत त्याच्यावरती वरून आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये वरून जो आपण छान असं भुरभुरून घेतो त्याच्यामुळे एक वेगळीच चव त्याला येते. तर असं दुसरी बाजू पलटूनही आपल्याला छान असं त्याच्यावरती हा मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. आणि उरलेल्या मसाल्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता हे असंच आपल्याला 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर आता कोटिंग बनवायला घेण्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपलं कोटिंग छान असं सुरमईला चिकटून राहतं. आता याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि जो फिश फ्राय मसाला होता तो घालायचा आहे. त्याचबरोबर घालायचे आहे बारीक कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ते मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान व्यवस्थित असा आपला कोटिंगसाठीचा मसाला तयार आहे. दुसरीकडे सुरमईचे पीस आपण कोट करून घेणार आहोत. त्याच्या अगोदरच आपल्याला गॅसवरती पॅन छान गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून छान गरम करून घ्यायचं आहे. आता आपण इथे सुरमईचे जे पीस आहे त्याच्यावरती छान असं कोटिंग करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान व्यवस्थित असे सुरमईच्या पीसेसला रवा चिकटून राहिलेला आहे. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण जे पीस आहेत त्याला आपण इथे रव्याचं जे कोटिंग आहे ते लावून घेऊया. तर इथे निम्म्या जे पीस आहेत त्यांना मी इथे लावून घेतलेलं आहे कोटिंग रव्याचं. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅस मंद आणि मध्यम असा ठेवून आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत सुरमई फ्राय करून घ्यायचं आहे. 2 मिनिटे गेल्यानंतर आता आपण ह्याच्यावरती कडेने एक चमचाभर तेल पुन्हा घालणार आहोत आणि नंतर आपल्याला पुन्हा 1-2 मिनिटं छान असे सुरमई फ्राय करून आता आपण हे पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात सुरमईचं जे रव्याचं कोटिंग आहे ते निघालेलं नाही. छान कुरकुरीत असा हा सुरमई फ्राय झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूनेही आपण मंद आणि मध्यम गॅस ठेवत छान कुरकुरीत होईपर्यंत आपण सुरमई फ्राय करून घेऊ. एक पीस इथे परतून पाहिला तर अगदी छान असा फ्राय झालेला आहे. तर आता आपण हे सर्व पीसेस काढून घेऊ. तर इथे आपला कुरकुरीत आणि खमंग असा सुरमई फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे सुरमईचे जे पीसेस आहेत ते किती सुरेख दिसतात, चवीला तर अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.